नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेला आहे, विषय आपल्याला लक्षात आलेला असेल. संच मान्यता बाबतीत कोर्टाचा जो निकाल आलेला आलेला आहे त्याची संपूर्ण सविस्तर माहिती, त्याचा सारांश आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काही वेळापूर्वी आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ बघितलेला होता संच मान्यता बाबतीत आणि त्यामध्ये मी सांगितलेलं होतं की संच मान्यतेचा जो निकाल लागलेला आहे, कोर्टाकडून जो निकाल आलेला आहे त्याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ह्या हा जो व्हिडिओ असणार आहे संच मान्यतेच्या बाबतीत कोर्टाचा जो निकाल आलेला आहे कशा पद्धतीचा आहे, काय त्यामध्ये सांगित सांगण्यात आलेला आहे याची संपूर्ण सविस्तर इतरभूत माहिती, याचा सारांश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जो कोर्टाकडून निकाल आलेला आहे तो निकाल हा आहे, त्याची ही पी डी एफ आहे आणि हा जो निकाल आहे मित्रांनो हा जवळपास बावन्न पेजेसमध्ये आहे. तर हा जो निकाल आहे याचा सारांश आपण आता थोडक्यामध्ये बघणार आहोत. नेमकं या निकालामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, काय माहिती आहे, याची संपूर्ण सविस्तर सारांश जो आहे तो आपण आता बघणार आहोत. तर हा जो निकाल असणार आहे मित्रांनो पी डी एफ स्वरूपात आपल्याकडे उपलब्ध आहे, बावन्न पेजेस असणार आहे याचे आणि हे डाउनलोडसाठी आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देणार आहोत आणि या निकालामध्ये नेमका काय सांगितलेलं आहे याचा थोडक्यामध्ये सारांश आता आपण संच मान्यताबाबत कोर्टाचा जो निकाल आहे तो आपण आता थोडक्यामध्ये त्याचा सारांश बघणार आहोत, नेमकं काय आहे. तर बघा, शासनाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा नवीन जी आर जो आहे तो वैध ठरवण्यात आलेला आहे. न्यायालयाने ठामपणे सांगितले की जी आर दोन हजार चोवीस कायदेशीर आहे. हा G R R T E act दोन हजार नऊच्या तरतुदीशी पूर्णपणे सुसंगत असल्याचे कोर्टाने स्पष्ट केलेले आहे. विद्यार्थ्यांची संख्या पाहून शिक्षकपदे निश्चित करणे हे शासनाचे धोरणात्मक व प्रशासकीय अधिकार आहे व कोर्ट त्यात हस्तक्षेप करणार नाही. शिक्षकांना शाळेत कायम राहण्याचा हक्क नाही. आर टी ई ॲक्ट मुलांच्या शिक्षणाच्या हक्कासाठी आहे, शिक्षकांना एखाद्या विशिष्ट शाळेत कायम ठेवण्यासाठी नाही. शिक्षक सेवा कमी करण्यात येणार नाहीत, त्यांचे पुनर्नियोजन जवळच्या शाळेत केले जाईल अशी शासनाची हमी कोर्टाने नोंदवली. ट्रान्सफर हजबंड वाईफ असेल किंवा स्पेशल कॅटेगरीचे असेल संबंधी मुद्दे खालीलप्रमाणे असणार आहे. जी आर अठरा जून दोन हजार चोवीसनुसार पती पत्नीला तीस किलोमीटर परिघात ठेवण्याची तरतूद योग्य व पारदर्शक असल्याचे कोर्टाने मान्य केले. या संदर्भातील अनेक याचिका निराधार असल्याचे कोर्टाने म्हटले आहे. चौथा आहे स्टाफ मंजुरी म्हणजे संच मान्यता प्रकरणे. कोर्टाने काही महत्त्वाचे मुद्दे स्पष्ट केले. शाळेतील विद्यार्थी संख्या अनुसार शिक्षक पदे देणे योग्य आहे. विद्यार्थ्यांची संख्या कमी असल्यास पद कमी करणे, प्रोटेक्टेड पोस्ट काढणे आर टी ई नियमात बसते. खाजगी शाळांनाही आर टी ई शेड्यूल व नियमांचे पालन करणे बंधनकारक आहे. संबंधित याचिकामधील मागण्या कोर्टाने नाकारल्या.
तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जी आर म्हणजे कंत्राटी शिक्षकांबाबत विद्यार्थ्यांची संख्या दहापेक्षा कमी असल्यास तात्पुरता कंत्राटी शिक्षक नेमण्याचा जी आर वैध आहे. असे शिक्षक नियमित सेवेसाठी दावा करू शकत नाही. सहावं आहे न्यायालयाचे मुख्य निरीक्षण. शासनाला शिक्षक संख्या व पुनर्नियोजन ठरवण्याचा पूर्ण अधिकार आहे. जी आर दोन हजार चोवीस हे शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी व आर टी ॲक्टच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक असल्याचे ठरविले. कोणताही जी आर मनमानीला नाही किंवा बेकायदर्शक नाही म्हणून रद्द करण्याचा प्रश्नच नाही. निकालाचा सारांश. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा नवीन स्टाफिंग पॅटर्न जी आर दोन हजार चोवीस पूर्णपणे वैध ठरवून शिक्षकांची कपात न करता त्यांचे पुनर्नियोजन आणि आर टी मानकांना अनुसरून विद्यार्थ्यांच्या हक्कास प्राधान्य देण्याचे न्यायालयाने पुष्टी केली. तर मित्रांनो, संच मान्यतेबाबत जो कोर्टाचा निकाल आलेला आहे बावन्न पानाचा, त्याचा जो सारांश आहे तो या पद्धतीचा आहे. कशा पद्धतीने कोणते मुद्दे कोर्टाने मान्य केले, कोणते नाही केले किंवा काय सांगितलं याची संपूर्ण सविस्तर माहिती, याचा सारांश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतला. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे सर्व शिक्षक बांधवांसाठी. संच मान्यतेचा जो कोर्टाचा निकाल आलेला आहे त्याचा सारांश आपण बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, शासनाचा जो निकाल आलेला आहे बावन्न पानाचा, त्याचा त्याची पी डी एफ डाउनलोडसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत.